हो, ये हमारा ट्रेन में पार्टी चल रहा है, पार्टी.
पार्टी, खतरनाक पार्टी.
हा माणूस आहे ना, बनवाट आहे, बनवाट, बनवाट माणूस आहे, बनवाट, बनवाट माणसा. जास्त फोकस आमचं ह्याच माणसाकडे असतो, बाकी कुठंच नसतं. बाबू आहे वो, छोटा बच्चा आहे वो.
सगळ्यांचा फोकस तिथंच असतो.
बाबू, बाबू. पाव जास्त घ्यायला पाहिजे होते. जाऊ दे आता, पाव कमी पडले. चार चार.
ते दोन दोन.
अशा तऱ्हेने आमची पार्टी झाली आणि आम्ही स्वीट खाल्लं, कराची पेढे, लाजवाब पेढे. मित्रांनो, तुम्ही जर गेलात तर पुण्यामधनं कराची पेढे नक्की घ्या, खूप भारी आहेत. या माणसानी सहा खाल्ले आणि आम्हाला म्हणतो चारच खाल्ले. पोपट पकावतो पकावतो आम्हाला.
आता ऍडच झाली.
कमिटीचे सदस्य,
घाल घसर करत आहे मटेरियल मध्ये.
हा, हा, हा. कमिटीचे सदस्य डब्यामध्ये
तातडीने
खाणार आहेत, डब्यात टाकून नेऊन. हा, हा, हा.
कमिटीचे शेअर्स पण वाढायला लागले.
कमिटीचे शेअर जरा डगमगले.
कमिटीने बाकी पब्लिकला पाण्याच्या बाटल्या, ह्या ड्रमचं पाणी प्यायला लावलं.
नाही, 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 नाही.
आणि दुसरं
ते आमच्या कंपनीच्या होत्या.
क्वालिटीची आलेली आहे कमिटीकडे.
ते कांबळे सरांच्या कंपनीच्या कमिटीचं पाणीच होतं.
ह्या गोष्टीचा कमिटीने आता गरज
ते ट्रेन ते इंटरसिटी वाल्यांच्या कमिटीचं नव्हतं.
हा, इकडे इकडे. ही कमिटीची आहे, ही कमिटी.
नाही, हे सगळं खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे. कमिटीची दाखवा, ही कमिटीची बॉटलच नाही, नाहीच आहे ती कमिटीची बॉटलच नाही आहे. खोटं आहे, खोटं.
पुण्याची नाही ती, पुण्याची नाही, पुण्याचीच नाही ती.
पुण्याचीच नाही घ्या आता, पुण्याचीच नाही. दाखवा पुण्यात शोधून. आता मी युट्यूब.
टाक ना.
कमिटीची खास
कमिटीच्या नावाने बोबा मारतात आणि डब्यामध्ये सहाच्या जागी चार नेतात, हा?
एकाही मेंबरने घरी चालवला नाही.
हा, दोनच्या जागी चार नेतात.
एकाही मेंबरने घरी चालवलं नाही पेढा, पण त्यांनी घेतलेले.
कमिटीने हे केलेलं आहे.
1620 टोटल, टोटल ना? बघा ना, 1620, 540, 80 आणि 100.
बाटली वेगळी पाहिजे होतात, रागाने का बाटल्या फोडतात. माझे संगडी आहेत.
ये चड्डी, ये बड्डी और तुम हड्डी हड्डी हड्डी. 200 रुपये दिलेत काकांनी, 200 रुपये.
नाही.
छोटा भीम, छोटा भीम, भीम भीम.
राजू लेके जाणार रे, राजू तू लेके जाणार रे. राजू अण्णाचा राजूवर.
अण्णा, आता थंडी पडली, जरा पाव नीट का काय. हा, मग मग राहतील. गरम करा, तूप टाकून गरम करा, तूप टाकून.
नाही तर हलून हलून सगळं हे होईल.
हो, पाव हलणार त्यांचे, हलून हलून पातळ होतील हो.
मग तिथे तिथे इकडं, आपल्याला लागणार तिकडं शेतावर.
हा, शेतावर घे, शेतावर. Green mix. कसले परत पैसे, कसले पैसे? हा, तो राउटर बंद असला, ऐका ऐका, तो राउटर बंद असला, उद्या घेऊन यायचा नाही परत बंद आहे म्हणून. काय ए दिन्या, दिन्या, ऐक दिन्या, राउटर बंद असल्यावर ते परत घेऊन आले तर आम्हाला माहिती नाही. हा, प्रूफ आहे.
राउटर तुमच्या म्हणण्यानुसार मी तो त्याच्याकडून विकत घेतलाय आणि तो मी तुला त्याचे गुगल पे 200 रुपये केले.
नाही नाही, न न न न न न.
दिन्या काय इलेक्ट्रॉनिक दलाल आहे का काय? ब्रोकर आहे का तू एजन्सी? पैसा लिया है मेरे से, समझ गया ना राउटर का?
ओ भीम, छोटा भीम, आपको मिला है पैसा?
नहीं, मेरे को नहीं मिला.
राउटर किसका है?
राउटर मेरा नहीं है.
पैसा मिला नहीं, पैसा भी नहीं ना?
पैसा भी नहीं है.
तो बात खत्म.
तकलीफ दे रहा है मेरे को, मानसिक और शारीरिक. बोलो ना तुम. हाँ, मानसिक और शारीरिक बहुत तकलीफ दिया.
देखो, ये मार भी रहा है और जबरदस्ती पैसा दे दो बोल रहा है, एक चीज तेरे को ले ले.
मानसिक, मानसिक, ए काका, काका, मानसिक ठीक है, शारीरिक क्या किया?
रुको, रुको.
ले लो पुरावा शारीरिक.
अण्णा पाहिले ना शारीरिक बघून.
शारीरिक.
आमच्याकडे प्रूफ है, मैं डर गया था, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा.
मैं भाग गया.
अण्णा अण्णा बोला, मैं उधर ही बैठा था.
मैं इधर से संभाल के उठ के लेके आया.
मेरे मेरे आंखों से देखा हुआ है.
अण्णा बोला, मैं डर के मेरा खुद का लेके गया राउटर उधर.
प्रूफ आपल्याकडे.
आता उडी केला ना लावला तरी.
प्रूफ आहे, प्रूफ आमच्याकडे, प्रूफ.
बॅग माझी आहे, माझ्या वाटणीची आहे ते.
तुमच्या वाटणीचं नाही, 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 अजिबात नाही.
त्याला मग मी जर ते बॅगाला हात लावला तर पावभाजीला पण बाहेर काढा.
हा, मग काढा.
राजूची पावभाजी बाहेर काढा. चालेल, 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 चालेल. या आईला गटर तरी लाज नाही वाटते का? आम्ही कसं घेऊन दिलंय.
व्हिडिओ काढा, मारामारी झाली जेवणावर.
आणि शूटिंग चालू आहे, बातम्यामध्ये दाखवा.
हल्ला बोल, आक्रमण, आक्रमण.
पण ऐका, ती बॅग वरती माझा अधिकार आहे. ती मी खाल्लेलं नाहीये, मी घरी घेऊन जाणार आहे.
माझ्या
हा, तेच केलंय.
हो, मी पेढा नाही घेतला.
खाल्लेलं नाही ना? संध्याकाळी तिने मग पोट.
चलो, बाय बाय, बाय बाय.